अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नमस्कार. आज आपण ज्ञानेश्वरीतील एका अत्यंत महत्त्वाच्या अध्यायावर बोलणार आहोत. अध्याय 9वा, ज्याचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग.
नमस्कार. हो, हे नावच किती अर्थपूर्ण आहे.
अगदी.
भगवद्गीतेत श्रीकृष्ण अर्जुनाला याच अध्यायाच्या सुरुवातीला म्हणतात, इदम तु ते गुह्यतमम प्रवक्ष्याम्यनुसूयवे. म्हणजे हे अत्यंत गुप्त ज्ञान मी तुला सांगतोय, कारण तू कसा आहेस तर अनुसूय आहेस, म्हणजे दोषदृष्टीने न पाहणारा.
बरोबर. आणि पुढे असेही म्हणतात की ज्ञानम विज्ञानसहितम यज्ञात्वा मोक्षसे अशुभात. हे ज्ञान अनुभवासहित आहे, नुसतं कोरडं नाही. आणि हे जाणल्यावर तू अशुभ म्हणजे संसारबंधनातून मुक्त होशील. केवढा मोठा आश्वासन आहे.
हो ना. आणि मग पुढच्या श्लोकात ते या ज्ञानाची महती सांगतात.
अगदी. राजविद्या राजगुह्य पवित्रमिदम उत्तमम. काय काय म्हणतात बघा. हे ज्ञान सर्व विद्यांचा राजा आहे, म्हणजे राजविद्या.
आणि सर्व रहस्यांचा राजा राजगुह्य. शिवाय अत्यंत पवित्र, उत्तम, प्रत्यक्ष अनुभव देणारं, धर्माला धरून असलेलं, आचरण्यास अतिशय सोपं आणि अविनाशी. म्हणजे अक्षरशः एका श्लोकात सगळं सार आलंय.
राजविद्या आणि राजगुह्य हे शब्दच इतके प्रभावी आहेत. तर संत ज्ञानेश्वर माऊली, ज्यांनी आपल्यासाठी ज्ञानेश्वरी लिहिली, ते या ज्ञानाच्या आणि रहस्याच्या राजाला कसं उलगडतात?
माऊलींची गोष्टच वेगळी आहे. ते हे ज्ञान काहीतरी फार दूरचं, फक्त पंडितांचं आहे असं नाही सांगत. ते म्हणतात, अरे हे तर आपल्या अगदी जवळ आहे.
जवळ म्हणजे?
इतकं जवळ की ते आपण स्वतःच आहोत. आपल्या आजूबाजूला जे काही दिसतंय ना, हे विश्व, हेच ते ज्ञान आहे. पण काय होतं, आपला मीपणा आड येतो, अहंकार.
अच्छा.
माऊली म्हणतात, देव सगळीकडे आहे, पण अहंकारामुळे आपण त्याला ओळखू शकत नाही. आपण झाड, दगड, माणूस बघतो, पण या सगळ्यांमागे जे एकच चैतन्य आहे, ते भगवंताचं रूप आहे. हेच ते गुह्य ज्ञान.
म्हणजे जगात दिसणारी ही सगळी विविधता, हे वेगवेगळ्या गोष्टी, हे सगळं एकाच परमात्म्याचं रूप आहे हे ओळखणं हीच राजविद्या. पण हे ऐकायला सोपं वाटलं तरी अनुभवायला तेवढं सोपं नाहीये, हो की नाही?
बरोबर. म्हणूनच ते गुह्य आहे, रहस्य आहे. आणि इथेच माऊली आपल्याला मदत करतात. ते हे ज्ञानाच्या पातळीवरून अनुभवाच्या पातळीवर आणतात.
कसं?
त्यांचा तो प्रसिद्ध अभंग आठवतो ना, अवघाची संसारो सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. हा विश्वास येतो कुठून? तर सगळीकडे एकाच देवाला बघण्याच्या दृष्टीतून.
हो हो.
आणि जेव्हा अशी दृष्टी येते, तेव्हा माऊली म्हणतात तसं, अवघा रंग एकची झाला, हरिनामे ओळखिला. मग भेद उरत नाहीत, संघर्ष राहत नाहीत. जगण्याकडे बघण्याचा अँगलच बदलतो. हीच खरी ओळख, हेच ते रहस्य उलगडणं.
पण श्रीकृष्ण म्हणतात की यासाठी श्रद्धा हवी. ज्यांना विश्वास नाही ते जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकतात. माऊली श्रद्धेला भक्तीशी कसं जोडतात? कारण आपण ऐकतो की ज्ञानमार्गापेक्षा भक्तिमार्ग सोपा असतो.
अगदी अगदी.
श्रीकृष्ण श्रद्धेचा पाया घालतात, कारण हे ज्ञान तर्काच्या पलीकडचं आहे, इंद्रियांना कळणारं नाहीये. माऊली याच श्रद्धेला भक्तीचं, प्रेमाचं रूप देतात.
अच्छा.
ते म्हणतात, ज्ञान मिळवायला कदाचित खूप कष्ट घ्यावे लागतील, कर्मयोगातही चूक होऊ शकते, पण भक्तीचा मार्ग सरळ आहे, एकदम स्ट्रेट. त्याला काय लागतं? फक्त शुद्ध मन आणि देवावरचं निरपेक्ष प्रेम, म्हणजे कुठली अपेक्षा न ठेवता केलेलं प्रेम. पांडित्य नको, मोठे यज्ञ नकोत, फक्त निर्मळ भाव हवा.
म्हणजे ज्ञानापेक्षा किंवा कर्मापेक्षाही तो निष्कपट भक्तीचा भाव जास्त महत्वाचा, असं का वाटतं माऊलींना?
होय, कारण भक्तीमध्ये अहंकार सगळ्यात लवकर विरघळतो. भक्त स्वतःला कर्ता मानतच नाही, तो सगळं देवावर टाकतो, सोपवून देतो.
ओके.
माऊली तर म्हणतात, जिथे अशी अनन्य भक्ती आहे ना, तिथे देव स्वतः धावून येतो. जणू काही भक्त आणि देव यातलं अंतरच मिटून जातं. ही भक्ती म्हणजे केवळ पूजा नाहीये बरं का, ती एक जीवन जगण्याची पद्धत आहे, दृष्टी आहे. म्हणून हा मार्ग राजमार्ग आहे.
पुढे भगवंत म्हणतात, मया ततमिदम सर्वम जगदव्यक्त मूर्तिना. म्हणजे मी जो अव्यक्त आहे, निराकार आहे, त्याने हे सगळं जग व्यापलं आहे.
हो, आणि पुढे म्हणतात, मत्स्थानी सर्व भूतानी न चाहम तेषु अवस्थितः. म्हणजे सगळी भूतमात्र, सगळी सृष्टी माझ्यात आहे, पण मी त्यांच्यात नाही. म्हणजे त्यांच्यासारखा मर्यादित नाही.
हे थोडं कोड्यात टाकणार आहे. सगळीकडे असूनही मर्यादित नसणं, हे कसं समजून घ्यायचं?
हेच तर त्या ज्ञानाचं राजगुह्य स्वरूप आहे. म्हणजे सगळ्यात मोठं रहस्य. देव अव्यक्त आहे, पण सगळी व्यक्त सृष्टी त्याच्याच आधारावर टिकून आहे. आणि इथे माऊली आपल्याला एका दृष्टांताने मदत करतात.
कोणता दृष्टांत?
समुद्राचा आणि लाटांचा. अप्रतिम उदाहरण आहे ते. माऊली म्हणतात, जैसे कल्लोळ मागरी होऊनी समुद्र माझी दरी, न समाती अंबरी समुद्री जैसे.
म्हणजे जशा लाटा समुद्रातूनच येतात, समुद्रावरच खेळतात आणि समुद्रातच जातात.
हां, त्या समुद्र वेगळ्या नसतात, पण समुद्र काही फक्त त्या लाटांपुरता नसतो, तो तर अथांग असतो. तसंच तैसी भूते ये समस्ते मजची माझी बिंबते, परिमी तयान सबेहा भ्रांते न सापडे काही. म्हणजे ही सगळी सृष्टी माझ्यात आहे, पण मी काही तेवढ्यापुरता मर्यादित नाही.
अरे वा! म्हणजे आपण सगळे जीव, ही सृष्टी त्या परमात्म्याच्या सागरावरच्या लाटांसारखे झालो. आधार तोच, पण तो फक्त आपल्यापुरता नाहीये, तो अमर्याद आहे.
अगदी तसंच. तो परमात्मा सृष्टीचं बीज आहे, तोच पालन करतो आणि शेवटी सगळं त्याच्यातच जातं. पण तो या सृष्टीच्याही पलीकडे आहे, अव्यक्त. हे ज्ञान होणं म्हणजे आपण फक्त एक लाट नाही, तर त्या अथांग समुद्राचाच अंश आहोत याची जाणीव होणं.
हीच राजविद्या.
मग जर सगळं भगवंताच्याच आधारावर आहे, तोच करता करविता आहे, तर मग आपण जी कर्म करतो, यज्ञ करतो, त्याचं काय महत्व? त्याचा अर्थ काय?
बरोबर प्रश्न आहे. श्रीकृष्ण इथे कर्माचा आणि यज्ञाचा खरा अर्थ स्पष्ट करतात. कर्म सोडायचं नाहीये, तर कर्माचा, कर्तेपणाचा अहंकार सोडायचा आहे. जे काही कराल ते फळाची अपेक्षा न ठेवता भगवंताला अर्पण करायच्या बुद्धीनं करा. असं केलेलं कोणतंही कर्म यज्ञ बनतं.
भगवंत म्हणतात, अहम हि सर्व यज्ञानाम भोक्ताच प्रभुरेवच, म्हणजे सर्व यज्ञांचा भोक्ता आणि स्वामी मीच आहे. पण लोक हे ओळखत नाहीत, म्हणून त्यांचं फळ मर्यादित राहतं.
आणि माऊली हे कर्म आणि यज्ञाला भक्तीच्या नजरेतून कसं बघतात, रोजच्या जगण्याशी कसं जोडतात?
माऊली म्हणतात, खरा यज्ञ म्हणजे बाहेर वस्तू देणं नाही, तर आतला अहंकार, आपला मीपणा अर्पण करणं. हीच खरी भक्ती.
वाह!
जेव्हा आपण आपलं कोणतंही काम, अगदी घरातलं असो किंवा बाहेरचं, ती देवाची सेवा आहे, त्याच्या प्रेमासाठी करतोय असं समजून करतो, तेव्हा ते कर्म राहत नाही.
ती भक्ती बनते.
अगदी. तो प्रेमाचा यज्ञ होतो. माऊली म्हणतात, ये हृदयीचे ते हृदयीन घातले, अशी अवस्था येते. म्हणजे कर्ता, कर्म सगळीकडे देवच भरून राहतो. हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे आपल्या रोजच्या साध्या साध्या कामांना सुद्धा आपण भक्तीचं, यज्ञाचं रूप देऊ शकतो. फक्त आपला भाव बदलायला हवा.
निश्चितच. ज्ञानेश्वरीचा हाच तर आत्मा आहे. जीवनातून पळून जाऊन भक्ती नाही करायची, जीवनालाच भक्तिमय करायचं. हे ज्ञान आपल्या प्रत्येक कृतीला एक वेगळाच अर्थ, एक उंची देतं.
याच अध्यायात भगवंताच्या करुणेचा आणि समभावाचा पण उल्लेख आहे. श्रीकृष्ण म्हणतात, समोहम सर्वभूतेषु न मे द्वेष्यस्ति न प्रियः. मी सगळ्यांशी समान आहे, मला कोणी आवडता किंवा नावडता नाही.
हो, पण पुढे म्हणतात, ये भजंती तु माम भक्त्या मयी ते तेषु चाप्यहम. जे मला भक्तीने भजतात ते माझ्यात राहतात आणि मी त्यांच्यात राहतो.
हे कसं? म्हणजे जर ते समान आहेत तर भक्तांसाठी हा वेगळा नियम कसा?
याचं उत्तर असं आहे की देव सूर्यासारखा आहे. त्याचा प्रकाश सगळ्यांवर सारखाच पडतो.
बरोबर.
हो, पण जो खिडकी उघडतो त्यालाच प्रकाश मिळतो ना, तसंच आहे. देवाची कृपा सगळ्यांवर आहे, पण जो भक्तीने आपलं हृदय उघडं करतो त्याला त्या कृपेचा, त्या प्रेमाचा अनुभव येतो.
अच्छा, म्हणजे प्रतिसाद देण्याचा भाग आहे हा?
हो. देव कुणाचा द्वेष करत नाही, पण भक्ताच्या प्रेमाला तो प्रतिसाद देतो. जसं आरशासमोर उभं राहिल्यावरच आपलं प्रतिबिंब दिसतं, तसं भक्तीने हृदय शुद्ध झाल्यावर देवाचं प्रेम अनुभवता येतं.
आणि सगळ्यात आश्वासक गोष्ट म्हणजे अगदी दुराचारी पापी व्यक्तीसुद्धा जर मनापासून देवाला शरण आली तर तिचा उद्धार होतो, ती साधू बनते. असं श्रीकृष्ण म्हणतात, अपिचेत सुदुराचारो भजते मामनन्य भाग साधुरेव संमंतव्यः.
हो, ही तर भगवंताच्या करुणेची आणि क्षमाशीलतेची कमाल मर्यादा आहे.
तो माणसाचा भूतकाळ बघत नाही, त्याचा वर्तमान क्षण बघतो, त्यातला भाव बघतो.
खरंच.
पश्चातापाने शरणागती असेल ना, तर तो लगेच स्वीकारतो. माऊलींनी यावर आईचं उदाहरण दिले, इतकं सुंदर येते. ते म्हणतात, अपराधू देखोनी पुत्रा कोण माता मानी खतरा.
म्हणजे मुलाचा अपराध बघून कोणती आई त्याला दूर लोटेल?
अगदी. तैसे सर्वस्वे जो मज भजे, तो पापजन्माही परी माझे धाम पावी जानायासे. जशी आई लेकराच्या चुका पोटात घालते, तसा देव भक्ताला जवळ घेतो. ही करुणाच भक्तिमार्गाचं खरं सौंदर्य आहे.
हे ऐकून खरंच खूप दिलासा मिळतो. म्हणजे कोणीही कधीही परत फिरू शकतं, देवाकडे वळू शकतं.
नक्कीच. त्यासाठी फक्त प्रामाणिक भाव हवा आणि शरणागती हवी. हाच त्याच्या समभावाचा आणि अथांग करुणेचा पुरावा आहे.
आणि मग या भक्तीचा, या शरणागतीचा कळस काय? शेवटी श्रीकृष्ण अर्जुनाला काय करायला सांगतात?
श्रीकृष्ण एकदम स्पष्ट सांगतात, मनमना भवमद भक्तो मध्याजी मा नमस्कुरु. म्हणजे तुझं मन माझ्यात ठेव, माझा भक्त हो, माझ्यासाठी यज्ञ कर, म्हणजे सगळी कर्म मला अर्पण कर आणि मला नमस्कार कर, म्हणजे शरण ये.
सगळं काही त्यालाच अर्पण करायचं.
हो, आणि इतकंच नाही, ते म्हणतात, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छती तदहम भक्त्योपहर्तम अश्नामी प्रयतात्मना. कोणी पान, फूल, फळ किंवा पाणी जरी मला भक्तीने दिलं तरी मी ते प्रेमानं स्वीकारतो.
म्हणजे काय दिलं यापेक्षा कसं दिलं, कोणत्या भावाने दिलं हे महत्वाचं.
अगदी तेच. माऊली याच भावाला पकडतात. ते म्हणतात, म्हणून अर्जुना अवधारीन तू भक्ती एकी जरी करीसी खरी, तरी वैरी यातेनही वरी पडिये होसी. खरी भक्ती असेल तर वैरी पण प्रिय होतो. तिथे देवाला काय वस्तू दिली याला काय किंमत?
बरोबर.
देवाला वस्तूची भूक नाहीये, त्याला भक्ताच्या शुद्ध निर्मळ प्रेमाची भूक आहे, त्याच्या शरणागत भावाची भूक आहे. माऊली म्हणतात, भावे जो देई मला तो मीच त्यात भरे. जो खऱ्या भावानं देतो त्यात मी स्वतःच भरून राहतो.
तर आपलं मन, बुद्धी, कर्म, प्रेम सगळं काही भगवंताला अर्पण करून त्याच्या इच्छेत राहणं हीच खरी शरणागती आणि या राजविद्या राजगुह्य योगाचं सार म्हणायचं.
होय, भगवंताशी एकरूप होणं, सतत त्याचं स्मरण ठेवणं आणि प्रत्येक कृती त्याच्यासाठीच करणं हाच भक्तीचा आणि या ज्ञानाचा सर्वोच्च बिंदू आहे. यातूनच खरी शांती, समाधान आणि मुक्तीचा अनुभव येतो. सगळीकडे तोच आहे ही दृष्टी स्थिर होते.
म्हणजे या संपूर्ण चर्चेचा जर आपण आढावा घेतला तर या 9व्या अध्यायाचा केंद्रबिंदू काय ठरतो?
केंद्रबिंदू निःसंशयपणे भक्ती आहे. हीच ती राजविद्या, सर्वश्रेष्ठ ज्ञान, ज्यामुळे परमात्म्याचं खरं सर्वव्यापी स्वरूप कळतं. आणि हेच ते राजगुह्य, कारण हे ज्ञान केवळ बुद्धीचं नाही, ते अनुभवाचं आहे, जे शुद्ध भक्तीनेच उलगडतं.
आणि यातूनच खरी शांती आणि मोक्ष मिळतो.
अगदी.
आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या शब्दांत सांगायचं तर या भक्तीचं महत्त्व काय?
माऊलींसाठी तर भक्ती हेच सगळं काही आहे.
ते म्हणतात, भक्ती कामानय आडळू, भक्ती कामानय वेळू, भक्ती कामानय काळू, वेळू काही. म्हणजे भक्तीसाठी कोणतीही अट नाही, बंधन नाही, वेळ, काळ, स्थळ कशाचंच नाही. त्यांच्यासाठी भक्ती हेच सार आहे. तीच जीवनाचा आधार आणि आनंद आहे.
खरंच माऊलींनी गीतेच्या या गहन ज्ञानाला इतक्या रसाळ आणि प्रेमळ वाणीनं आपल्यापर्यंत पोचवलंय की जणू आपण ते प्रत्यक्ष अनुभवतो आहोत.
यात शंकाच नाही. त्यांची स्वतःची अनुभूती आणि त्यांचे शब्द दोन्ही अद्वितीय आहेत.
तर माऊली सांगतात त्याप्रमाणे प्रत्येक वस्तूत, प्रत्येक व्यक्तीत, अगदी आपल्या स्वतःमध्येही तेच एक परमात्म तत्व आहे, तेच भगवंताचं रूप आहे. तर ही जाणीव आपल्या रोजच्या व्यवहारांवर कसा परिणाम करू शकेल?
महत्वाचा प्रश्न आहे.
आपल्या कामावर, आपल्या नात्यांवर, आपण जगाकडे जसं बघतो त्यावर. केवळ एक कल्पना म्हणून नाही, तर प्रत्यक्ष जगण्यात हा बदल कसा आणता येईल यावर नक्कीच विचार करायला हवा.
हाच खरा चिंतनाचा विषय आहे. हे ज्ञान जेव्हा विचारातून आपल्या वागण्यात उतरेल, तेव्हाच त्याची खरी किंमत कळेल आणि राजविद्या आपल्याला खऱ्या अर्थाने प्राप्त होईल.